परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आजच्या अध्ययनासाठी मी याकुबाचं पुस्तक याचा पहिला अध्याय, याकुबाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि वचन सहा मी वाचणार आहे. हे हिंदी बायबल आहे, तर यामध्ये असं लिहिलेलं आहे की थोडंसं ब्लड येत आहे. पर विश्वास से मांगे और कुछ संदेह न करे, क्योंकि संदेह करने वाला समुद्र की लहर के समान है जो हवा से बहती और उछलती है. ऐसा मनुष्य यह न समझे कि मुझे प्रभु से कुछ मिलेगा. वह व्यक्ति दुचिता है और अपनी सारी बातों में चंचल है. आता या बायबल वर्सेसचा मी अध्ययन करत असताना आज संध्याकाळी मी एक व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये एका नवीन युवकाने शेअर केलं की तो थकून गेलेला आहे. त्याने परमेश्वराला काहीतरी मागितलं आणि अजूनपर्यंत त्याला मिळालेलं नाही आहे आणि तो थकून गेलेला आहे प्रार्थना करू करू, आणि त्याचं जे स्ट्रेस लेवल आहे ते पण खूप वाढलेलं आहे. स्ट्रेस लेवल खूप वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला लोकं म्हणत आहे की God will give you his peace, पण लोकं एक्सप्लेन करत नाही आहे की पीस कसं मिळेल. आणि त्याने एक्सप्रेस केलं की तो कुठल्या सिच्युएशन मधनं चाललेला आहे, म्हणजे त्याच्या मानसिक कंडिशनबद्दल त्याने सांगितलं. आणि मग त्याने असे सांगितलं की तो देवाला शोधत होता या परिस्थितीमध्ये आणि देवाने त्याला सांगितलं की जेव्हा तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागता, जेव्हा तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागता तेव्हा तुम्ही चिंता करता. परमेश्वराचं वचन असं म्हणतं की मागा म्हणजे तुम्हाला मिळेल. तर त्या चिंतेमुळे तुम्हाला मिळत नाही किंवा त्या चिंतेमुळे प्रलंब होतो. पण त्याचं म्हणणं असं होतं की आपण मानवी आहोत तर आपल्याला तर चिंता असतेच असतेच, स्वाभाविक आहे. म्हणून आपण जर देवाला काहीतरी मागितलं तर ते पूर्णपणे त्याच्यावर सोडून द्या, तो त्याच्या टायमिंगनुसार कार्य करेल. आणि जेव्हा पण आपल्या डोक्यामध्ये चिंता निर्माण होते तेव्हा आपलं मन डायव्हर्ट करण्यासाठी दुसरं काहीतरी काम करा. म्हणजे आता मी अमुक अमुक गोष्टीसाठी प्रार्थना करत आहे आणि मी त्याच गोष्टीबद्दल विचार करत आहे आणि परमेश्वर काही उत्तर देत नाही आहे, कारण त्याची वेळ वेगळी असते उत्तर देण्याची. आणि मग मी काय करणार, चिंता करण्यापेक्षा मी काहीतरी वेगळं करणार, कुठला तरी एखादा ऑनलाईन कोर्स मी युडेमीमध्ये सुरू करणार, किंवा मला जर भांडे घासायचे असले तर मी ते भांडे घासणार, किंवा मला माझं रूम नीटनाटकं करायचं असेल तर ते मी करणार. आणि त्यामुळे काय होईल की माझं जे मन आहे ते मी दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवलेलं आहे आणि जो पण काही माझ्या मनावरचा जो भार आहे, चिंता आहे, माझ्या प्रार्थनेच्या ज्या रिक्वेस्ट आहेत त्या मी पूर्णपणे देवावर सोपवलेल्या आहे. तर जर आपण असं करतो तेव्हा आपण आपला जो विश्वास आहे तो ठाम ठेवतो. तर विश्वास ठाम ठेवण्यासाठी डायव्हर्ट करा तुमचं माइंड, काहीतरी वेगळं करा, म्हणजे तेच विचार सतत तुम्हाला सतवणार नाही. आणि वाट बघा, आणि परमेश्वराला माहीत आहे की तुम्हाला काय हवं आहे आणि तो त्याच्या वेळेनुसार तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल आणि तुम्हाला सरप्राईज देईल. आता तुम्हाला वाटतं अरे हे होणं तर शक्यच नाही आहे, तुम्हाला सगळीकडे सायलेन्स दिसत असेल. जसं जेव्हा जोसेफ मेरीला सोडून गेला, मेरीला सगळीकडे शांतता दिसत होती आणि तिला कुठलीच हालचाल दिसत नव्हती की जोसेफ तिला नेणार की नाही, कारण तिला माहिती झालं होतं की जोसेफ जोसेफला आता ती नको आहे, कारण तिने कन्सीव्ह केलेलं आहे. तरी पण तिने तिचं माइंड डायव्हर्ट कशामध्ये केलं? वर्शिपमध्ये केलं. तिने प्रार्थना तर केलीच, पण तिने माइंड डायव्हर्ट होण्यासाठी वर्शिप केली, गाणे गायले आणि आराधना केली. जर तिने आराधना आणि गाणे गायले नसते तर तेच विचार तिच्या डोक्यात फिरत असते की आता जोसेफ तिला सोडत आहे, तिचं काय होणार, तिला समाजातले लोक मारून टाकतील, तिच्या आईवडिलांचं नाव खराब होईल, नाना प्रकारचे विचार तिच्या मनामध्ये गेले असते. पण तिने तिचं माइंड डायव्हर्ट केलं वर्शिपमध्ये आणि ती कुठेच गेली नाही.
ती आपल्या घरातच होती आणि ती कुठे जाऊ पण नाही शकली, कारण तिचं पोट दिसलं असतं. कधीकधी परमेश्वर तुम्हाला चार दिवाराच्या आतमध्ये ठेवतो तुम्हाला प्रिपेअर करण्यासाठी, आणि योग्य समय तो तुम्हाला काढेल. आणि जेव्हा तो तुम्हाला काढेल आणि जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा पूर्ण जगाला माहीत झालं की येशूची आई कोण आहे. येशूच्या जन्मानंतर, येशूच्या जन्माआधी कदाचित लोकांना माहिती नसेल की मेरी कोण आहे, जोसेफ कोण आहे. फक्त त्यांना हे माहिती असेल की येशूचा जन्म होणार आहे, पण कुठल्या स्त्रीद्वारे, कुठल्या मनुष्याद्वारे, पण मनुष्याद्वारे नाही पण स्त्रीद्वारे, म्हणजे बायोलॉजिकल फादर येशूला तर नव्हताच, कारण तो पवित्र आत्म्यामध्ये जन्माला आलेला आहे. तर सगळ्या लोकांना माहिती झालं की येशूची आई कोण आहे, येशूचे बाबा कोण आहे. जेव्हा येशूचा जन्म झाला तर परमेश्वर जे तुमच्या जीवनामध्ये सिक्रेटली करेल ना, आता सिक्रेटली काय केलं की मेरीला मेरीला जोसेफ रात्रीच्या वेळेस घेऊन गेला लपवून आणि सिक्रेटली घेऊन गेला आणि घर पण सिक्रेटली त्यांनी शोधलं, म्हणजे गाईचा गोठा जो त्यांना मिळाला, मी तर त्याला घरच म्हणेल, कारण तिथे येशूचा जन्म झालेला आहे. आणि येशूचा जन्म झाल्यानंतर ती न्यूज अशी स्प्रेड झाली, जरी मा मॅजाय लोकांनी ती पसरवली नाही, पण ती न्यूज सर्वत्र खूप स्प्रेड झाली. आकाशातला तारा लोकांना दिसला, आकाशातला तारा सगळ्या लोकांना दिसला. म्हणजेच परमेश्वरांनी डिक्लेअर केलं की त्याचा पुत्र जन्माला आलेला आहे. परमेश्वर तुम्हाला प्रसिद्धी देईल त्याच्या ताऱ्याने. परमेश्वर तुमचं नाम चमकवेल. परमेश्वर तुम्हाला फेमस करणार आहे. तुम्हाला असं वाटतं हा कोणालाच आपण माहीत नाही, पण परमेश्वर अशी वेळ तुमच्यावर आणणार आहे की तेव्हा तुमचं नाव फेमस होणार आहे. तुमच्या श्रमाने नाही, पण त्याच्या अद्भुत रीतीने तो तुम्हाला फेमस बनवणार आहे. God bless you. Amen.